बेलापूर विभागातील शहाबाज गावातील इंदिरा निवास जी प्लस ही तीन मजली इमारत पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी ढासळली असून यामध्ये दोन नागरिक अडकल्याचं समजते बिल्डिंगला अगोदर हादरे बसले त्यामुळे इमारतीमधील सर्वच नागरिक पटापट बाहेर पडले मात्र दोन नागरिक यामध्ये अडकल्याची माहिती मिळतीये घटनास्थळी पोलीस प्रशासन अग्निशमन दलाचे जवान पालिकेचे कर्मचारी अधिकारी दाखल झाले असून दोघांनाही बाहेर काढण्याचं काम सुरू आहे इथे बिल्डिंग कलॅब झालेली होती त्याच्यामध्ये दोन लोक अडकलेले होते त्या दोन लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते ते जिवंत होते ते, ते आवाज देत होते अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं दोघांना आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे तर त्याचा शोध कार्य चालू आहे याच्यामध्ये लोक राहत होती का म्हणजे फॅमिलीज किती होत्या सर तेवढं तर काही कळू शकलं नाही पण ही बिल्डिंगमध्ये लोक राहत होते असं समजलेलं नाही पडायच्या वेळेला बाहेर निघाली होती रिक्षा हा सलून वाले जे होते म्हणतात तिथले जे त्यांनी आहे की त्यांना बिल्डिंग पडताय म्हणून तर बरेचसे लोक त्यातून बाहेर योग करता आले किती लोक काम सर इधे अपल इधे अपने इधे नहीं मटल तरी सीवी डी अग्निशमन केंद्र वाशी अग्निशमन केंद्र नेहरू अग्निशेमन केंद्र इतने नहीं मटल तरी एक साठ से सत्तर लोग करते हैं कनतर मैं एन डी आर एफ की टीम आपको इधे बोले नमस्कार मैं इंस्पेक्टर सुशांत कुमार सेट्टी एन डी आर टीम का टीम कमांडर हूँ मुझे सुबह एक खबर मिली थी यहाँ का जो सिविल प्रशासन द्वारा कि एक बिल्डिंग है जो कोलाउस हुआ है जिसमें तीन से चार जो आदमी है फंसने का चांसेस है और जिसमें मैं अपना टीम लेके वहाँ चल दिया और मेरे को फिर अपडेट मिलती रही और मैं उनका साथ अपडेट करता रहा तो मुझे खबर मिली कि दो जो हमारा जो फायर ब्रिगेड है उनके द्वारा दो एक टीम को निकाल चुके हैं और एक जो माहौल सिराज उनके तो तीस साल का लड़के हैं उनको अभी तो मिसिंग है और इसके लिए मेरे अपना टीम के साथ लेके कर यहाँ पर पहुँचने के बाद और फिर मैं अपना सर्च कर करने के लगा और फिर मैं आप देख रहे हैं कि जो बहुत बड़ा जो बीम है उनको हम मशीनरी द्वारा साइड कर रहे हैं उसके द्वारा मैनुअली हम सर्च करेंगे मेरा तो जो टीज स्क्वर है उनके द्वारा मैं सर्च करूंगा और मेरा डॉग स्क्वाड जो यूनिट में है वो आने वाला है पहुंचने वाला है उसके द्वारा फिर मैं डॉग के द्वारा भी सर्च करूँगा तो कितना मैन एक्चुअली अभी जो है एक ही मिसिंग है तो अब तो सोचना जो मिले और बाकी एनडीआरएफ हाँ एन डी आर एफ एक ही टीम है तीस स्ट्रेंथ है और हमारे साथ पूरा इक्विपमेंट है जो सर्चिंग इक्विपमेंट है कटिंग इक्विपमेंट सब कुछ हमारे पास अवेलेबल है आपके अंदर कितना टाइम लगेगा हाँ अभी हम इसलिए जल्दी मलबा नहीं हटा रहे हैं कि हमको हम उम्मीद करते हैं कि जो मोहम्मद शराब मिसिंग है वो सही सलामत तो हो और हम उनको जीवित निकाल सकें कितने लोग अंदर हाँ अभी जो सूचना मिल रही है कि एक मोहम्मद शराब कन्फर्म है और उनके साथ और भी कोई मिसिंग होतो आम्ही सिव्हिल प्रशासन थँक्यू केलं अडक नाही का आज सकाळी एक मला वाटतं पावणे पाचच्या दरम्यान इंदिरा निवास म्हणून एक इमारत आहे सिटी सर्वे नंबर एकशे सहा शहाबाज गाव सेक्टर एकोणीस बेलापूर आणि जी प्लस फोर इमारत होती दोन हजार तेरामध्ये बांधी अशी तथे माहिती आहे इमारतीमध्ये तीन गाळे आणि सतरा फ्लॅट्स असं होते आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून ज्यावेळेस इमारतीला आधी थोडं तडे गेल्यानंतर किंवा आवाज आल्यानंतर बहुतेक लोकं बाहेर आली एकोणचाळीस लोकं आणि ती ते, तेरा मुले आता है। ही आता बाहेर आलेली आहे अजूनही दोन लोकांचा शोध सुरू आहे बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली ती सर्व आणि जे काही हे एकोणचाळीस आणि तेरा लोक आहेत त्यांना आम्ही निवारा शेडमध्ये पाठवलं आहे मला पाच वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो माझी सगळी टीम आली एन डी आर एफला इन्फॉर्म केलं एन डी आर एफची टीमसुद्धा आपण जर बघितलं असेल तर सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम, टीम पुन्हा काम करते आणि आता मदतकार्य सुरू आहे शोध सुरू आहे आम्ही की नेमकी अजून किती त्याच्या खाली ढिगाऱ्याखाली आहे तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला माहिती देऊ सरी दहा वर्षापूर्वीचीच इमारत होती इमारत आहे की नाही ही गावठाणातली इमारत दिसते म्हणजे आज जर आपण इथे आल्यानंतर कारण त्याला ह्याच्यात दिसतंय की आणि मूळ रस्त्यावर आहे असे नाही की ती कुठेतरी बाजूला आहे इमारतीमध्ये काय झालं आता तो नंतर आपण तपासणी करून कशामुळे इमारत कोसळली याची शोध घेऊ परंतु मुळातच दिसतं आहे की ह्या कंजेस्टेड एरियामधल्या इमारती आहे सर मनपा प्रशासनाशी या इमारतीमध्ये लोकांनी काही पाठपुरावा केला असल्याची माहिती समोर येते स्थानिकांमधून तशी माहिती नाही माझ्याकडे तर अशी काही माहिती आलेली नाही की कशासाठी पाठपुरावा केला होता आपला मला तरी काही माहिती नाही थँक्यू सर okay.